पुढील प्रश्न पहा, आशियान शॉटगन चॅम्पियनशिप 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? उत्तर आहे कुवेत येथे. पुढील प्रश्न पहा, ICC Men's T20 Cricketer of the Year 2023 पुरस्कार कोणी पटकावला आहे? उत्तर आहे सूर्यकुमार यादव. त्यानंतरचा प्रश्न पहा, टेस्ट अटलास या आंतरराष्ट्रीय पर्यटन ई मासिकाने जगभरातील सर्वोत्कृष्ट 100 खाद्य नगरीचे यादी जाहीर केली असून प्रथम स्थानी कोणते शहर आहे? तर उत्तर आहे रोम शहर. नेक्स्ट प्रश्न पहा, 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे डॉक्टर जब्बार पटेल. पुढील प्रश्न पहा, BCC Sport Personality of the Year 2023 साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे मेरी इयर्स. त्यानंतरचा प्रश्न पहा, वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? उत्तर आहे चिराग सेन यांनी. पुढील प्रश्न पहा, चित्रपट निर्मात्यांना आता कोणता पुरस्कार मिळणार आहे? उत्तर आहे सामना हा पुरस्कार मिळणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, पुढील नौदल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ॲडमिरल दिनेश कुमार. तर त्यांची नियुक्ती 30 एप्रिल 2024 रोजी दुपारी विद्यमान ॲडमिरल आर हरिकुमार यांच्या निवृत्तीनंतर पदभार स्वीकारतील. तर याआधी कोण होते ते सुद्धा लक्षात असू द्या, तर आर हरिकुमार हे होते. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताने गुरुवारी स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्राची ITCM यशस्वी चाचणी कोठे घेतली? उत्तर ओडिशाच्या समुद्र किनाऱ्या नजीकच्या चांदीपूर येथे. त्यानंतरचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न, हा प्रश्न पेपरमध्ये येईल म्हणजे येईल. टाइम मासिक 2024 प्रभावशाली व्यक्तीच्या यादीतील भारतीय कोण आहे? तर पहा, सत्या नडेलासुद्धा आहे, अजय बंगा आहे, आलिया भट आहे, साक्षी मलिक आहे आणि देव पटेल आहे. म्हणजे याचं उत्तर वरील सर्वच जण हे आहे. हे लक्षात असू द्या सर्वांची नावं, कारण की प्रश्न हा येणार म्हणजे येणार. नेक्स्ट प्रश्न पहा, टॉप 100 विमानतळ यादीत भारतीय विमानतळ किती? उत्तर आहे 4. त्यानंतरचा प्रश्न पहा, पहिल्या 50मध्ये केवळ एक भारतीय विमानतळ आहे, ते कोणते आहे? तर त्याच्यामध्ये कोणते आहे? 36वा क्रमांक भेटलेला आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ याला. हवाई वाहतूक क्षेत्रातील ऑस्कर समजल्या जाणाऱ्या स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डच्या 13व्या वर्षी दोहाच्या हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच भारतातील पहिला स्थानिक उत्पादित इलेक्ट्रिक डंप ट्रक कोणी लॉन्च केला आहे? उत्तर आहे सैनी इंडिया प्रश्न. पुढील प्रश्न पहा, नुकत्याच झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत भारताने किती पदके जिंकलेली आहे? उत्तर आहे 9.
प्रश्न पहा, जगामध्ये इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे चीन. आणि चीनचा जगामध्ये किती टक्के वाटा आहे? तर 34% वाटा आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशभरातील किती रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण केले जाईल? तर एकूण आहे 508. पुढील प्रश्न पहा, कोणती भारतीय महिला तिरंदाजीमध्ये सर्वात तरुण जागतिक विजेती ठरली आहे? उत्तर आहे अदिती. नेक्स्ट प्रश्न पहा, स्पेनमधील महिला टेनिस हार्डकोर्ट स्पर्धेत कोणत्या भारतीय खेळाडूने दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे प्रार्थना ठोंबरे. नेक्स्ट प्रश्न पहा, कंबोडियाचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे हुन मानेट. पुढील प्रश्न पहा, भारतीय कुस्ती महासंघाचे कामकाज पाहण्यासाठी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने किती सदस्यांची समिती स्थापन केलेली आहे? उत्तर आहे 3 सदस्यांची. पुढील प्रश्न पहा, देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना कोठे करण्यात आली आहे? आणि उत्तर आहे चंदीगड येथे. त्यानंतरचा प्रश्न पहा, सध्या चर्चेत असलेल्या गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प कोणत्या देशाचा आहे? उत्तर आहे भूतान. नेक्स्ट प्रश्न पहा, चेक पॉइंट कंपनीच्या अहवालानुसार भारतात सायबर हल्ल्यात किती टक्के वाढ झाली आहे? उत्तर आहे 15%. त्यानंतरचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे? उत्तर आहे अविनाश साबळे. पुढील प्रश्न पहा, भारतीय शेअर मार्केट जगातील कितव्या क्रमांकाचे मोठे इक्विटी मार्केट बनले आहे? उत्तर आहे चौथ्या क्रमांक.